सुप्रभात मित्र हो. अंतरंग या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय ना मित्रांनो, की जोपर्यंत आपल्याकडे उत्साह आणि विश्वास आहे आणि आपण काम करण्यास तयार आहात तोपर्यंत आपण जगात कोणतीही कामे करू शकता, काहीही मिळवू शकता. जीवनात कुठलेही लक्ष प्राप्त करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची मेहनत आणि धैर्य. जर आपण प्रामाणिकपणे परिश्रम घेतले आणि कधीही संयम गमावला नाही, याशिवाय आपण आपल्या मेहनतीने पाऊल टाकत असाल तर जगातील कोणतीही शक्ती आणि कोणताही अडथळा तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. परंतु बऱ्याचदा असे घडते की जेव्हा आपल्याला कठोर परिश्रम करूनही यश मिळत नाही तेव्हा मात्र आपण निराश होऊन प्रयत्न करणं सोडून देतो. पण मित्रांनो, एक सांगू का, आपण कधीही निराश होऊ नका. अशा वेळी आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने प्रयत्न करणे आवश्यक आहे, हेच मनात खुणगाठ करून बांधून ठेवा. यश तुमचं जवळ नक्कीच येईल. तुम्ही यशाच्या जवळ असाल, यशाच्या उंच शिखरावर असाल. यशाच्या उंच शिखरावर गेला तर मात्र एक गोष्ट कधीही विसरू नका, आणि ती म्हणजे ज्या पायथ्यापासून आपण या यशाच्या उंच शिखरापर्यंत आलो ना, त्या पायथ्याला मात्र कधीच विसरू नका. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.